दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत गाडगेनगर ज्योतिशाळेमागे राहणारे फिर्यादी प्रवीण वामनराव खोदनकर हे सात जून रोजी आपल्या राहत्या घराला कुलूप लावून परिवारासह पुणे येथे गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे मुख्यदाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील लाकडी अलमारीतील रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण अंदाजे एक लक्ष पस्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादी यांनी नंदनवन पोलीस ठाणे येथे दिली असता गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे अधिकारी व अंमलदार यांनी खात्रीशीर गुप्त माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी अफरोज अन्सारी वल्द शमशाद अन्सारी व मानस सुशील भाटिया, दोन्ही आरोपी राहणार नागपूर, यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चोरी केल्याचे कबूल केले. आरोपींना अधिक सखोल विचारपूस केली असता त्यांनी पोलीस ठाणे वाठोडा हद्दीत दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे सांगितले. तसेच पोलीस ठाणे तहसील हद्दीतून ड्रीम युगा मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस ई एच अठ्ठ्याण्णव बावीस व पोलीस ठाणे कळमना हद्दीतून हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस बी ई बेचाळीस बारा चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, चांदीची पेटी, दोन मोबाईल फोन, दोन गुन्ह्यातील मो दोन मोटरसायकल व गुन्हा करताना वापरलेली ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास बी एल एक्केचाळीस बत्तीस असा एकूण तीन लक्ष पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना मुद्देमालासह पुढील कार्यवाही क- कामी नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.